सध्या परिस्थितीमध्ये बाळू धानोरकरांची हवा आहे असं सामान्य जनतेकडून पडसाद येत आहेत, त्याबद्दल तुमच्या पक्षाची व तुम्ही गडचांदूर शहर अध्यक्ष म्हणून तुमची काय भूमिका आहे?
भाऊ, हवा वगैरे काही नाही आहे. हवा करण्याचा प्रयत्न करता येते. काँग्रेसकडे उमेदवार नव्हतं, चारदा त्यांनी उमेदवार बदलवला आणि शेवटी शिवसेनेतून आलेल्या माणसाला त्यांनी उमेदवारी दिली. यावरून कळून येते की काँग्रेसची काय हवा आहे. ते हवा करण्याचा प्रयत्न करताय, परंतु गरजते है वो बरसते नाही अशा म्हणीप्रमाणे ते बिलकुल निवडून येणार नाही. आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, आठवले गटाच्या युतीच्या विजय मागील जो विजयाचा आकडा होता त्याच्यापेक्षा अधिक मताने आम्ही निवडून येऊ. आणि आम्ही कामा जो एक वर्षापासून शक्तिप्रमुख, बूथ प्रमुख या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत गेलेलो आहे. आणि केंद्र सरकारच्या ज्या जनतेच्या उपयोगी ज्या योजना आहे, उज्ज्वला गॅस असो, जनधन योजना असो, सुकन्या असो, अशा कितीतरी जनोपयोगी योजना आपल्या भारत सरकारच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून या संस्कार या जे काही उपयोजना आहे ह्या आम्ही जनतेपर्यंत पोहोचून त्या जनतेच्या कामावरच आम्ही मत मागण्यासाठी जनते.
विद्यमान खासदारांनी कामे केली नाहीत असे आरोप विरोधक लावत आहेत आणि त्यामागील सत्यता काय? खरंच भाऊनी काम केले नाहीत की भाऊनी कुठकुठले काम केलेत याबद्दल सांगावं.
विरोधकाचं काम असं आहे की रनिंग जे आमचे मंत्री आहे त्यांनी काम केलं नाही, ते विरोधकाचं काम करताय. पण विरोध करताना सुद्धा सत्यता ठेवूनच काम केलं पाहिजे. आज आमच्या गडचांदूर एरियामध्ये जे WCLचे जे शेती जात होता, सुरुवातीला जो कायदा होता त्या कायद्याप्रमाणे 18 ते 20 हजार न्यूनतम किमतीमध्ये भांडवलदार जमिनी घेत होत्या. परंतु भैयांनी या सतत 10 वर्षापासून शेतकऱ्यांसाठी पाठपुरावा करून त्या कायद्यामध्ये बदल करून आज विरूर गाडेगाव असो की आजूबाजूच्या जे सास्ती गौरी जे WCLमध्ये जमिनी गेल्या त्यांना नोकरी पण दिली आहे. आणि मुबलक असा भाव 8 ते 10 लाख रुपये एकरी असा भाव मिळवून दिला आणि ते लोक आज चांगल्या मानाने राहणीमानात त्यांचा उंचावून त्यांचं जे शेतकऱ्याचा राहणीमान होता तो उंचावलेला आहे. असे बरेच कितीतरी कामे आहे भैयाच्या माध्यमातून झाले आहे. पुण्याला जाण्याकरता विद्यार्थ्यांना सोय नव्हती प्रवासाची, बल्लारशा ते पुणे डायरेक्ट रेल्वे स्टाफ करून त्याची विद्यार्थ्याची व्यवस्था करून दिली. अंबुजामध्ये एकमेव खासदार आहे की त्यांनी जनतेच्या न्यायासाठी इथून अंबुजापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत पैदल जाऊन लोकांना त्याला न्याय मिळवून दिला. आपल्या आत्ताच्या जे आदिलाबाद गडचांदूर आदिलाबाद जो रस्ता आहे तो नॅशनल हायवेमध्ये परावर्तित झाला. 3,880 कोटी रुपयाचे कामं भैयांनी यावेळेस रस्त्यासाठी आणलेले आहे. आता लवकरच कामाला सुरुवात होत आहे. भैयाने असे कितीतरी कामं केलेले आहे.
खनिज विकास निधीमधून आत्ता स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या राजुरा विधानसभामध्ये क्षेत्रामध्ये त्यांनी करून दिली. असे कितीतरी कामाचा मी पाडा वाचेल पण काम ते थांबणार नाही, एवढे भैयांनी काम केले आहे आणि या कामाच्या भरोश्यावरच आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. त्यांची भैयांनी एक भैया असे पहिले खासदार आहे, मंत्री आहे की त्यांनी आपल्या 4.5-5 वर्षाचा जो कार्यकाल होता त्या कार्यकालामध्ये त्यांनी जे काम केले त्याचा एक पुस्तिका त्यांनी तयार केलेली आहे. मी ती पुस्तिका आपणास देतो, तुम्ही स्वतः त्याचा अभ्यास करा आणि सत्यता पडताळून पहा की खरंच काम केली की नाही केली, तुम्हाला त्याची प्रचिती येईल.